रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाची सुरू असलेली कामं 31 मे पर्यंत पूर्ण करा, तसंच रस्ते वाहतूक योग्य करावी, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांचे निर्देश. अजित पवारांच्या हस्ते हगवणे कुटुंबियांना फॉर्च्युनर गाडीची चावी प्रदान करतानाचा फोटो समोर. कसपटे कुटुंबाचा फॉर्च्युनर गाडी हुंड्यात दिल्याचा आरोप. फॉर्च्युनर गाडी तुम्ही दिली की मागितली? हुंड्यात दिलेल्या फॉर्च्युनर गाडीबद्दल अजित पवारांनी सवाल केला होता. मृत वैष्णवी हगवणेचे वडील अनिल कसपटेंची माहिती. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी वैष्णवीच्या माहेरच्यांनी हुंड्यात दिलेली फॉर्च्युनर आणि क्विटा गाडी पोलिसांकडून जप्त. खासदार सुप्रिया सुळेंचा वैष्णवी हगवणेच्या आईवडिलांशी संवाद. आईवडिलांच्या भावना जाणून घेतल्या, तसंच आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार. मोदींच्या नेतृत्वात देशभरातील एकूण 103 रेल्वे स्थानकं अमृत भारत स्थानकांमध्ये परावर्तित. महाराष्ट्रातील 15 स्थानकांचा समावेश, मुंबईतील 4 स्थानकांचा समावेश. मोदींच्या हस्ते आज ऑनलाईन लोकार्पण. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा छगन भुजबळ आज येवला मतदारसंघात येणार. यावेळेस ठिकठिकाणी भुजबळांचं जंगी स्वागत केलं जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते महाविस्तार या ॲपचं उद्घाटन. ॲपवर शेतकऱ्यांना शेतीविषयक सर्व माहिती मिळणार असल्याची फडणवीसांची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखालील राज्यस्तरीय खरीप हंगाम आढावा बैठक. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी आधुनिक प्रयोग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं आवश्यक, फडणवीसांचं प्रतिपादन. गणपतीमध्ये कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना आता समुद्री मार्गे प्रवास करता येणार. M2M बोटीमार्फत 3.5 तासात मालवण तर 3 तासात विजयदुर्ग गाठता येणार, मंत्री नितेश राणेंची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.